आपण बघू शकता, बांधकाम योजनेअंतर्गत आम्हाला ही संसार बाटली म्हणतात त्याला, ही संसार बाटली भेटलेली आहे. त्या संसार बाटलीमध्ये आपण बघू शकता, हे स्टेनलेस स्टीलचं कुकर आहे मास्टर कंपनीचं, 5 लिटरचं. त्यामध्ये डबे दोन भात भात शिजवण्यासाठी आणि हे करण्यासाठी. या 8 वाट्या भेटलेल्या आहे. ह्या अशा प्रकारच्या 8 वाट्या भेटलेल्या आहे. 3 प्रकारचे डबे भेटलेले आहे असे बघू शकता. हा एक आहे, हा एक आहे, हा एक आहे. आणि त्यामध्ये परत एक पाणी वाढण्यासाठी वरगळ हा टीप भेटलेला आहे. हे वरगळ भाजीसाठी चमचा, भातवाडीसाठी सुद्धा चमचा भेटलेला आहे. एक कढई, कढईवर असं एक प्रकारचं त्याच्यावर झाकण ठेवण्यासाठी, पाण्यासाठी जग भेटलेला आहे, पाणी पिण्यासाठी. बघू शकता आपण, एकदम मस्त आहे. एक 4 ग्लास भेटलेले आहे पाणी पिण्यासाठी. आणि एक ताट, आपण ज्याला जेवणासाठी ताटं म्हणतो, अशा प्रकारचे 4 ताटं भेटलेले आहे. हा सौद्याचा डबा घराघराचा आपण बघू शकता. त्याच्यावर कामगार कल्याण मंडळाचा शिक्का सुद्धा आहे प्रत्येक भांड्यावर आहे. आणि चपात्याला टाकण्यासाठी म्हणजे पीठ कणिक मळण्यासाठी परात भेटलेली आहे. अजून एक पातेले भेटलेले आहे, 3 प्रकारचे पातेले बघू शकता. आणि त्या पातेल्यावर झाकण ठेवण्यासाठी हे झाकण बॉक्स भेटलेलं आहे, पातेल्याचे झाकण बॉक्स आहे. अशा प्रकारे एक कामगार कल्याण मंडळा योजनेअंतर्गत आम्हाला या योजनेचा लाभ भेटला आणि ते आम्हाला घरपोच पोचतं झालं. नमस्कार.